नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या निमित्तानं आपण एक महत्त्वपूर्ण जाहिरात घेऊन आलेलो आहे. गट ड च्या अंतर्गत एकूण 546 पदासंदर्भाची राहुरी कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत पदभरती संदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली, म्हणजे शिपाई पदासंदर्भाची ही जाहिरात असेल. संपूर्ण जाहिरात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं, नवीन वर्षाचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अंगणवाडी मुख्य सेविका, त्यानंतर समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत ज्या भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित झाली, या दोन्ही पदासाठी आपण 50% डिस्काउंट ऑफर आपल्या कोर्सवर ठेवलेला आहे. जर तुम्हाला अंगणवाडी मुख्य सेविका तांत्रिक प्रश्नसंच बॅच घ्यायचं असेल तर ती फक्त तुम्ही 99 रुपयामध्ये घेऊ शकता. जर तुम्हाला समाज कल्याण विभाग भरती प्रक्रिया संदर्भात जे सराव पेपर आहेत, 10 सराव पेपर असतील तर ते सुद्धा तुम्ही फक्त 99 रुपयामध्ये बाय करू शकता. दोन्ही कोर्स तुम्ही आजच्या तारखेमध्ये डिस्काउंट ऑफरमध्ये बाय करू शकता. काही प्रश्न असतील, कोर्स बाय करायचा असेल तर 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्स बाय करू शकता. तर आपण या ठिकाणी डिस्कस करूया की राहुरी कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत शिपाई पदासंदर्भाची जी 546 पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली तर त्यामध्ये एकूण कोणकोणते पद आहेत. तर यामध्ये पहा, पहिले पद आहे प्रयोगशाळा परिचर, एकूण 7 पदे आहेत. S6चा हा स्केल असेल. प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार या ठिकाणी तुम्ही जागा पाहू शकता. अनुसूचित जाती असेल, विजा असेल, विज अ असेल, भज ब असेल, भज क असेल, भज ड असेल, प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार या ठिकाणी तुम्ही जागा पाहू शकता. प्रयोगशाळा परिचर एकूण 7 जागा. त्यानंतर ग्रंथालय परिचर या पदासाठी एकूण 3 जागा असतील. अनुसूचित जातीसाठी 1 आहे, अनुसूचित जमातीसाठी 1 आणि विजा अ च्या अंतर्गत 1 असेल. त्यानंतर या ठिकाणी पहा, गणक या पदासाठी एकूण 24 जागा आहेत. S3चा स्केल असेल. एकूण 24 जागा प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार तुम्ही पाहू शकता. त्यानंतर गवंडी, गवंडी या पदासाठी एकूण 2 जागा आहेत. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि विजा अ च्या अंतर्गत 1-1 जागा असेल. त्यानंतर माळी या पदासाठी एकूण 23 जागा असतील. S5चा हा स्केल असेल, 18,000 ते 56,900, एकूण 5 जागा असतील. त्यानंतर या ठिकाणी पहा, सुरक्षा रक्षक या पदासाठी एकूण 6 जागा असतील. S1चा स्केल असेल, 15,000 ते 47,600. त्यानंतर या ठिकाणी पहा, पुढचं पद आहे प्रयोगशाळा सेवक, नौकर आणि नौकरपाल, एकूण 2 जागा आहेत. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 1 आणि विजा अ च्या अंतर्गत 1 असेल. त्यानंतर शिपाई, शिपाई या पदासाठी एकूण तब्बल 60 जागा आहेत. प्रत्येक कास्ट कॅटेगरीसाठी संपूर्ण जागा असतील. संपूर्ण जाहिरात ही आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपलोड केली, ते तुम्ही जाहिरात पाहू शकता. त्यानंतर पहारेकरी, पहारेकरी या पदासाठी एकूण 54 पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. 15,000 ते 47,600 या ठिकाणी स्केल असेल. त्यानंतर मजूर, मजूर या पदासाठी या ठिकाणी पहा 365 पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित. सर्वात जास्त या पदासाठी ही जागा असतील आणि हे सर्व जे जागा आहेत या सर्व जागा तुम्हाला 10वी पासवर या ठिकाणी फॉर्म फिलअप करता येणार आहे. आता प्रत्येक पदासंदर्भात या ठिकाणी आपण एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे कोणत्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी फॉर्म फिलअप करता येणार आहे ती संपूर्ण इन्फॉर्मेशन या ठिकाणी पाहूया. गट ड च्या अंतर्गत तुम्हाला कोणत्याही पदासाठी फॉर्म फिलअप करण्यासाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पाहिजे, म्हणजेच तुम्ही 10वीची परीक्षा उत्तीर्ण असेल तर तुम्हाला या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते आणि तुमची ही जी परीक्षा असेल ती परीक्षा या ठिकाणी तुमची होणार आहे. तर परीक्षेचं स्वरूप कसं असेल तर मराठीमध्ये एकूण तुम्हाला 50 गुण असतील, इंग्रजीमध्ये 50 गुण, त्यानंतर सामान्यांमध्ये 50 गुण आणि बौद्धिक चाचणीसाठी 50 गुण, एकूण गुण 200 गुण असतील. तुमचे प्रश्न किती असतील, एकूण 100 प्रश्न आणि 200 गुणाची तुमची 2 तासासाठी परीक्षा असणार आहे. मराठी आणि इंग्रजी या विषयाची जर तुम्हाला परिपूर्ण जर तयारी करायची असेल तर आपण आपल्या ॲपवर या दोन्ही विषयाचा स्टडी प्लॅन अपलोड केलेला आहे, तो तुम्ही स्टडी प्लॅन बाय करू शकता. 100 रुपयाच्या प्राईजमध्ये या ठिकाणी तुम्ही स्टडी प्लॅन बाय करू शकता. स्टडी प्लॅन बाय करण्यासाठी Digital JK हे आपले प्ले स्टोअर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनची लिंक पहिल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला पिन केलेली दिसेल. त्यानंतर या ठिकाणी पहा ग्रंथालय परिचर या पदासाठी तुम्ही 10वी उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतर तुमचा LTCचा कोर्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, म्हणजे ग्रंथालय शास्त्रातील एक 2 महिने पूर्ण 2 महिन्याचा एक कोर्स असतो. जर तो कोर्स तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्हाला ग्रंथालय परिचर या पदासाठी फॉर्म फिलअप करता येणार. त्यानंतर अभ्यासक्रमाचा सेम पॅटर्न असेल. गणक या पदासाठी सुद्धा तुम्ही 10वी पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर कृषी विद्यापीठ संस्थेचे मान्यताप्राप्त कृषी पदविका प्रमाणपत्र असेल तर त्या ठिकाणी सुद्धा फॉर्म फिलअप करता येईल. त्यानंतर गवंडी या पदासाठी तुम्हाला ITI असणं गरजेचं आहे, बांधकाम क्षेत्रातला तुमचा ITI असेल. त्यानंतर माळी या पदासाठी कृषी विद्यापीठ मान्यताप्राप्त संस्थेचा 1 वर्षाचा कालावधीचा माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर सुरक्षा रक्षकसाठी 7वी पास आणि माजी सैनिकाला या ठिकाणी प्राधान्य असेल. त्यानंतर प्रयोगशाळा परिचरसाठी 10वी उत्तीर्ण असाल तर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. शिपाई या पदासाठी पहा 10वी उत्तीर्ण असाल ॲप्लिकेशन करू शकता. पहारेकरी या पदासाठी 7वी उत्तीर्ण आणि माजी सैनिकाला या ठिकाणी प्राधान्य असेल. त्यानंतर मजूर 365 ज्या जागा आहेत तर त्या मजुरासाठी असतील तर ते या ठिकाणी पहा मजूर या पदासाठीची पात्रता काय, जर तुम्ही चौथी उत्तीर्ण व संबंधित क्षेत्रातील अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. आणि या दोन पदासाठी या ठिकाणी पहा या दोन पदासाठी पहारेकरी आणि त्यासोबतच तुमचं मजूर या दोन पदासाठी तुमची या ठिकाणी परीक्षा असणार नाही. तर 4 मे 2022च्या शासन निर्णयानुसार या ठिकाणी लेखी परीक्षा असणार नाही. या पदासाठी सुद्धा दोन्ही परीक्षेसाठी तुमची लेखी परीक्षा असणार नाही.
पण 60 गुणाची व्यावसायिक चाचणी व 40 गुणाची शारीरिक क्षमता तुमची चाचणी होईल. 60 गुणाची व्यावसायिक चाचणी आणि 40 गुणाची तुमची व्यावसायिक चाचणी, अशा प्रकारे तुमची थोडक्यात तोंडी चाचणी, या ठिकाणी तुमची शारीरिक चाचणी आणि या ठिकाणी व्यावसायिक चाचणी होईल. त्यानंतर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन असणार आहे. त्यासाठी सर्वांनी जर तुम्ही 10वी पास असाल, 4थी पास असाल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं, फॉर्म फिलअप करण्यासाठी तुम्हाला एक फॉर्मचा नमुना दिलेला आहे. तर 30/1/2025 पर्यंत तुम्ही फॉर्मचा नमुना तुम्हाला या ठिकाणी सेंड करायचा आहे. राहुरी कृषी विद्यापीठाच्या ठिकाणी जे काही त्यांनी ॲड्रेस दिला आहे तर त्या ॲड्रेसवर तुम्ही या ठिकाणी हा फॉर्मॅट आहे. अर्ज पाठवण्याचा अंतिम दिनांक 30/1/2025, अर्जाचा नमुना, अर्ज या ठिकाणी तुम्हाला तुमची फोटो चिटकवायची आहे. त्यानंतर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, पिन नंबर या ठिकाणी दिला आहे. कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करत आहे त्या अर्जाचं नाव या ठिकाणी टाका. त्यानंतर उमेदवाराची संपूर्ण माहिती, ही जी संपूर्ण माहिती असेल ती संपूर्ण माहिती तुम्हाला डिटेल्समध्ये भरायचं आहे आणि डिटेल्समध्ये माहिती भरल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी संबंधित विद्यापीठाला या ठिकाणी हा पत्र किंवा हा जो अर्ज असेल तो अर्ज आणि तुमचे सर्व डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी पाठवणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं एक दुसरी एक इन्फॉर्मेशन आहे की 20 नंबरचा पॉईंट हा तुम्ही लक्षात घ्या. ही जी जाहिरात असेल ही जाहिरात सदरील जाहिरात फक्त महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी कार्यक्षेत्रातील प्रकल्पग्रस्त उमेदवाराकरता विद्यापीठ प्रकल्पग्रस्त प्रसिद्ध करण्यात येत असल्यामुळे इतर कोणत्याही प्रकरणातील प्रकल्पग्रस्तांनी उमेदवारांनी अर्ज सादर करू नये. असे अर्ज प्राप्त झाल्यास ते विचारात घेतले जाणार नाही. म्हणजेच थोडक्यात काय तर मित्रांनो, या पदासाठी किंवा या भरती प्रक्रियेसंदर्भात जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही त्या विद्यापीठ क्षेत्रातील प्रकल्पग्रस्त असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येईल, अन्यथा फिलअप करता येणार नाही. अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ज्या नवीन जाहिराती येतात त्या जाहिराती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण कव्हर करत असतो, त्यामुळे आपल्यासोबत जोडून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, जाता जाता एक व्हिडिओला लाईकसुद्धा करा, आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद, thank you.